चालू आहे. बघा मित्रांनो, आगमनला जात आहे दोन आपला पंचवीस ऑगस्ट, पंचवीस ऑगस्ट पोईसरचा राजा. आणि याला मित्राचा कॉल आलेला. काय बोलतोय, चला पुढे दाखवतो तुम्हाला.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती.
हा बघा मित्रांनो, पोईसरचा राजा आपला बोरवलीच्या ब्रिजच्या खाली पोचला आहे.
त्याची भरावी
तर तुम्हाला दाखवतो. दाखवा मित्रांनो आपला गणपती बाप्पा मोरया. थोडा पुढे जाऊन दाखवा झूम करून. मित्रांनो, तो जवळ येईल तर तुम्हाला नक्कीच दाखवणार.
धरणी धरायचे द्यावे, धरणी धरायचे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे. तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुचा पधरा, माझी करुणा तुझ लागी गजानना, गजानना तुझ लागी गजानना, गजानना मज द्यावे एकदंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता.
बघा जस्ट मित्र माझ्या गणपतीच्या समोरच उभा आहे पायाखाली. जस्ट त्याला भेटलो मित्रांनो, बरं वाटलं मला. आणि गणपतीची मूर्ती बी बघा, सत्तावीस सव्वीस फुटाची मूर्ती आहे मित्रांनो. आता ती समोर सिग्नलला वाटते लागणार आहे, म्हणून त्यासाठी आम्ही लोक उभे आहेत. तर बघूया आता कसं न्यायचं कसं नाही, तुम्हाला नक्कीच दाखवतो. चला बघा पुढे मित्रांनो. मित्रांनो जात आहे आपण घरी, आता पाऊस यायला चालू झाला आहे मित्रांनो. तर तुम्हाला कशी वाटली मूर्ती नक्कीच बोला आपल्याला कमेंटमध्ये. आणि आपली पोईसर ईस्ट ईस्टमधली मूर्ती आहे, कांदिवली ईस्ट. आणि पोईसर पोईसरची मूर्ती आहे गावदेवी मंदिर, त्या बाजूची M S Darekar, M S Darekar त्याची मूर्ती आहे. तो बघा गणपतीच्या पायाकडेच उभा आहे. बघा मस्त मूर्ती आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये बोला. आणि मित्रांनो जो मी व्हिडिओ बनवतो फेमस व्हायसाठी नाही बनवत मित्रांनो, तुम्हाला आपला प्रेम दाखवतोय. बघा मला व्हिडिओ काढायची हौस आहे मित्रांनो, म्हणून मी व्हिडिओ काढून दाखवतोय. बाकी आपल्याला कायच नको तुमच्याकडून मित्रांनो, बस आपल्याला खाली सपोर्ट करा मित्रांनो. असेच तुम्हाला छान छान व्हिडिओ काढून दाखवणार. चला टाटा बाय बाय.